हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा विलेज फूडीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत एकदम हेल्दी आणि डिलिशियस हाय प्रोटीननी बनलेली स्प्राउटची रेसिपी, ती पण एकदम वेगळ्या पद्धतीने. तर चला मग वेळ वाया न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अपलोड केलेल्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स मिळत राहणार. सर्वात आधी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. कांद्यांना मस्तपैकी सोलून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे एकदम बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरनी सुद्धा हे कांदे बारीक करून घेऊ शकता. कांदे व्यवस्थित कापून झाल्यानंतर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्यांना सुद्धा मस्तपैकी बारीक कापून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्ती तिखट खात असाल तर तुम्ही जास्ती हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आता इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोला पण मस्तपैकी बारीक बारीक स्लाइस करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी खीरा घेतलेला आहे, म्हणजे काकडी. काकडीला सुद्धा मस्तपैकी सोलून त्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. थोडेसे अंगूर घेतलेले आहेत, म्हणजेच द्राक्षे घेतलेले आहेत. ह्यांना सुद्धा मी मीडियम साईजमध्ये कापून घेणार आहे, म्हणजे छोट्या छोट्या साईजमध्ये कापून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याचबरोबर आता इथे मी बीटरूट घेतलेला आहे. बीट तर नेहमीच मार्केटमध्ये अवेलेबल असते, तर बीटला घेऊन मस्तपैकी सोलून घ्यायचे आहे आणि त्याला सुद्धा खूप छान पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे मी मोड आलेली मूंग आणि चणे घेतलेले आहेत. एक दिवस मी मूंगला आणि चण्यांना मस्तपैकी पाण्यामध्ये भिजत घालत ठेवलं. त्यानंतर ह्यांना मी एका कापडमध्ये घेऊन यांची पोटली बांधून रात्रभर किचनमध्ये ठेवलं. तर हे बघा, ह्यांना मस्तपैकी मोड आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कापून घेतलेले सगळे साहित्य टाकून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेत आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली बीट, आता इथे मी काकडी टाकून घेत आहे. बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, टमाटर, द्राक्षे, अनार. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मचच्या जवळपास जिरेपूड टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकून ह्यांना मस्तपैकी फिरवून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ह्यांना व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, तर आता आपण ह्यांना सर्व करून घेऊयात. हेल्दी, डिलिशियस आणि हाय प्रोटीनची ही रेसिपी, स्प्राउट रेसिपी बनून पूर्णपणे रेडी आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला खूप खूप आवडणार आणि तुम्ही नेहमीच अशाच प्रकारे बनवणार. वरून ह्याच्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स, कोथिंबीर टाकून घेऊयात. ही रेसिपी सर्व करून झालेली आहे.
तर आता आपण पटकन टेस्ट करून घेऊया. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूयात युनिक, डिलिशियस आणि हेल्दी रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.